आज आपली तिसरी फवारणी आहे आणि आपण हे शेंडा याच्यातला हे बघा आपण मारून घेतलेला शेंडा. फक्त काही ठिकाणी ज्या ठिकाणी लयच कमी हाईट आहे अशी त्या ठिकाणचा शेंडा आपला मारायचा राहिलेला आहे. म्हणजे थोडे झाडं तिथे जास्त काही नाही, तर यांचा साऱ्याचा आपण इकडे दिसतो एवढा साऱ्याचा आपण शेंडा मारून घेतलेला आहे. आणि आपली आज अमावस्या झालेली आहे, काल पोळा झालेला आहे आणि त्याच्यामुळं आपली आज तिसरी फवारणी ह्या झा सरकीवर. तर त्याच्यामध्ये आपण परत जे बोंडाळीसाठी स्पेशल जे असतं आपलं प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे आपण परत घेतलेलं आहे. म्हणजे दुसऱ्या टायमाचा आपल्याचा वापर आहे ह्या घटकाचा. त्याच्यामुळं याच्या याच्यामुळं आपलं अंडी म्हणजे बोंडाळीचे अंडे आणि बोंडाळी ही याच्यात आपली कवर होती. आणि यंदा मला असं जाणवतं का जरा बोंडाळी बी जरा कमी म्हणजे दिसत नाही कुठं असं गेल्या वर्षी का फुलं असे झाड हे झालेले, पाते हे झालेले थोडेफार असे, त्याच्यामुळं आपल्याला रिझल्ट जरा बरे येतात यंदा. आणि आता आपली तिसरी फवारणीमध्ये आपण हे कीटकनाशक घेतलेले आहे आपण प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन, आणि याच्यासोबत आपण ह्या याच्यात बोरॉन घेतलेलं आहे आपण वीस टक्केवालं. हे बोरॉन आहे वीस टक्केवालं. याच्यामुळं काय याचा काय फायदा आहे तर याच्यामुळं आपल्याला जे पाते ते पाते थोडेफार पाते बी लागतील किंवा जे लागलेले पाते ह्याची पातेगळ कमी होईल. कारण की अन्नद्रव्य बोरॉनचं जर झाडाला जर कमी पडत असलं तर पातेगळ होत असते थोडीफार. पातेगळ तर साऱ्याच गोष्टीमुळे होती, एक तर पाण्याचा ताण पडला किंवा पाण्याचा ताण जास्त पाऊस झाल्यानंतर बी पातेगळ होती, परत पाणी जास्त दिल्याने पाणी पातेगळ होती, त्याच्यानंतर अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य कमी पडल्याने पातेगळ होत असते. त्याच्यानंतर असे बरेचसे कारणं त्याच्यामध्ये असतात. आपल्याला तर सारे लोक सांगते आपल्याला तर माहितीचे, पण ह्या आपल्याला फक्त याच्यामध्ये द्यायचं आहे का जी नैसर्गिक पातेगळ आहे ती थोडीशी प्रमाणात होईल आणि थोडेफार आपले पाते बी राहते ना अशा हिशोबासाठी. तर आपली पहिली फवारणी पंचमीच्या अमावस्याला आपण हेच घे घटक घेतला होता खालच्या. हं हा पंचमीच्या अमावस्याला आपण हे प्रोफेनोफॉस हे घटक घेतला होता, त्यावेळेस एकच घटक कंटेन घेतला होता. त्याच्यानंतर दुसरी फवारणी आपण इमामॅक्टिन बेन्झोएटची आपण त्याच्यानंतर अमावस्या झाल्यानंतर पंधरा सोळा दिवसानंतर आपण ती केली होती. आणि आता ही तिसरी फवारणी डायरेक्ट पोळ्याच्या अमावस्याला आहे. तर पोळ्याच्या अमावस्याला आपण आता ही फवारणी याच्यामध्ये बोरॉन आणि ही जे प्रोफेनोफॉस आहे जवळ दाखव, हे बो प्रोफेनोफॉस आणि हे बोरॉन, आणि याच्यासोबतच आपण बारा एकसष्ट आपण जे दर व्हिडिओमध्ये सांगत असतो ते आपल्याकडं गेल्या वर्षी आपण खरबुजासाठी आणलं होतं, हे बारा एकसष्ट आपल्याकडे आणखीन पण शिल्लक आहे. तर हे एखादा किलो असं आपलं अंदाजे आपण एवढी फवारणी आपण आजकाल करणार आहे. आता उशीर पण व्हायला लागला, साडेनऊ वाजलेले तर त्याच्यामुळे आपण आता पहिली फवारणी करून घेऊ. स्टॉप करून घेऊ.